आठव्या वेतन आयोगाची घोषणा केंद्राने केलेली असताना राज्यामध्ये मात्र सातव्या वेतन आयोगाचेच पैसे अद्यापपर्यंत शिक्षकांना मिळालेले नाहीत आणि त्याच अनुषंगाने शिक्षण संचालकांनी आज एक महत्त्वाचं पत्र काढलं आहे. नमस्कार मित्रांनो, आपण पाहतात getallspecial हा चॅनल. सविस्तर वृत्त पाहूयात. शिक्षक संचालनालय माध्यमिक व उच्च माध्यमिक महाराष्ट्र राज्य पुणे यांचे हे सात फेब्रुवारी दोन हजार पंचवीसचं पत्र आहे. विभागीय शिक्षण उपसंचालक सर्व शिक्षणाधिकारी प्राथमिक माध्यमिक जिल्हा परिषद सर्व शिक्षण निरीक्षक उत्तर दक्षिण पश्चिम मुंबई आणि अधीक्षक वेतन व भविष्य निर्वाह निधी पथक माध्यमिक सर्व. विषय माहे फेब्रुवारी दोन हजार पंचवीसचे वेतन देयक सातव्या वेतन आयोगाचा पाचवा हप्ता व राहिलेला पहिला दुसरा तिसरा व चौथ्या हप्त्यासह ऑनलाईन पद्धतीने पारित करण्याबाबत. संदर्भ संचालनालयाचे पत्र शिक्षक शिक्षकेतर दिनांक अकरा जुलै दोन हजार चोवीस. उपरोक्त विषयास अनुसरून संदर्भीय पत्र पाहावे. संदर्भीय पत्रान्वये दिलेल्या सूचनेनुसार काही लेखाशीर्षाचा सातव्या वेतन आयोगाचा पाचवा हप्ता अदा करण्यात आलेला आहे. तथापि उर्वरित लेखाशीर्षकाबाबत स्वतंत्र आदेश सूचना निर्गमित करण्याबाबत विचाराधीन होते. सबब लेखाशीर्षमध्ये मयत सेवानिवृत्त व कार्यरत सर्व पात्र शिक्षक शिक्षकेतर कर्मचारी यांचे सातव्या वेतन आयोगाचा पहिला दुसरा तिसरा व चौथा हप्ता राहिला असल्यास व पाचवा हप्ता माहे फेब्रुवारी दोन हजार पंचवीसचे वेतन देयकासोबत ऑनलाईन पद्धतीने यथानियम अदा करावे. तसेच संदर्भीय पत्रान्वये लेखाशीर्ष त्याचे नंबर आहेत मध्ये सातव्या वेतन आयोगाचा पाचवा हप्ता अदा करण्यात आला आहे, परंतु सदर लेखाशीर्षामध्ये शिक्षक शिक्षकेतर कर्मचाऱ्यांचा सातव्या वेतन आयोगाचा पाचवा हप्ता काही कारणास्तव अदा करणे बाकी असल्यास खातरजमा करून त्यांच्याही सातवा वेतन आयोगाचा पाचवा हप्ता व पहिला दुसरा तिसरा व चौथा हप्ता राहिला असल्यास माहे फेब्रुवारी दोन हजार पंचवीसच्या वेतन देयकासोबत ऑनलाईन पद्धतीने यथानियम अदा करावे. भविष्यात सातवा वेतन आयोग पहिला दुसरा तिसरा चौथा व पाचव्या हप्त्याबाबत तक्रारी निर्माण झाल्यास संबंधित शिक्षणाधिकारी व अधीक्षक वेतन पथक यांच्यावर जबाबदारी निश्चित करण्यात येईल याची नोंद घ्यावी. उपलब्ध करून दिलेले अनुदान प्रचलित नियमानुसार आपणाकडून केलेल्या मागणीच्या मर्यादेत खर्च होईल या अनुषंगाने कार्यवाही करण्यात यावी. मान्य शिक्षण संचालक यांच्या मान्यतेने अनंत दानी प्राथमिक शिक्षण उपसंचालक अंदाज व नियोजन माध्यमिक व उच्च माध्यमिक यांच्या सहीने सदरचं पत्र काढण्यात आलेलं आहे.